सर्वसाधारण सभा पार पडली नऊ नंबरचा विषय होता विषयाबद्दल सभासदांनी काय निर्णय घेतला सर्वांनी आता मीडिया समोर आहे ऑनलाइन सभा आहे त्याच्यामुळे तुम्ही स्वतः समोर सगळं बघितलेलं आहे जवळजवळ फोटॉन मधने इतके चार पाच लोकांचा काही विरोध होता पण बाकीच्या सगळ्या समाजाचा हेतू एकच आहे की कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे टिकली पाहिजे आणि माझ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे ही मानसिकता होते काही लोकांनी गेल्या तीन चार महिन्यापासून वातावरण दूषित केलं संस्था अडचणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही मागच्या तुम्हाला सांगितलं की बाबा सहयोगी तत्वावर का देण्याची वेळ आली तर ह्याच लोकांनी आता सांगितले तक्रारी अर्ज कधी कधी दिले कधी नाही पैसे उपलब्ध झाले तर ही लोक तिथे बँकेत दे सांगायचे की यांनी साखरपोती विकली म्हणजे एक अर्ज केला की त्याला दोन ते तीन महिने जवळजवळ प्र ते मंज म्हणजे सगळी चौकशी करायला जायचं आणि गेल्यानंतर पैसे सीजन चालू झाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायचे हो आणि त्यामुळे ही कारखानदारी अडचण आलेले आहे जिथनं कर्ज मंजूर केलं तिथेही काय ठराविक लोकांनी अर्ज तक्रारी अर्ज ह्याच लोकांनी दिल्या त्याच्यामुळे ते त्यांच्या सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आज जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के एक ही एक म्हणजे चार पाच लोकं सुटली तर जवळजवळ सगळ्या लोकांचं मत सहयोगी तत्वावर देण्यास काय हरकत नाही असा ठरावपास करायला मान्यता त्यांनी सभासदांनी दिली पुढच्या सगळ्यांच्याच माध्यमातून तुम्ही स्वतःने सगळ्यांनी बघितलेलं आहे खरोखरच जी सभासद व्हायतगला आहे त्याच लोकांनी कर कारखानदारी ही अडचणीत आणलेली आहे आणि हे आज चित्र स्पष्ट झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने आणि मग सभासदांनी तो वैतागून ठराव नाही आम्ही कोण मांडाबिंडा म्हणलेलो नाही त्यांनी स्वतःहून उठून उ म्हणजे इतक्या एवढा त्रास ह्या लोकांना झाला आहे कारण हे जे तक्रार लोक करतात त्यांचा एक टन ऊससुद्धा साखर कारखान्याला कधी आलेला दिसत नाही आता तिने सांगितलं आमच्या नोंदीच घेत नाहीत नोंदी दुसऱ्या कारखान्याला दिल्या जातात आणि ऊस मात्र आपल्यावर अजिबात घातलेला जात नाही हे आम्हाला जर रेकॉर्ड आमच्याकडे आहे त्यामुळे सभासदांनी त्यां सभासदांनी त्यांना त्यांची जागा दाखवली सगळ्यांच्या मतांना आम्हाला ठराव तो मंजूर करावा लागणार आहे कारण सगळ्यांनी सांगितले कारण एखादा जर संस्थेला बाधा आणत असेल बरं त्यात तथ्य काय आहे का या दो चार चार वर्षात तीन चार वर्षात या लोकांनी कायम तक्रारी दिलेली आहे आणि त्यात सत्य काहीच नाही फक्त वाटोळ एवढं झालं की सभासदांचं वाटो झालं म्हणून सभासद वाटू झालं कारण क्रशिंग तेवढं आम्ही करू शकलो नाही आणि मग ही वेळ आमच्या समोर आलेली आहे त्यामुळं आम्हाला तो ठराव सगळ्याच्या मतं आल्यानंतर तो ठराव आम्हाला मंजूर करावा लागेल किती वर्षासाठी वगैरे कसं आहे त्याची लॅबिलिटी सगळी बघितली जाते आज कारखान्याचं एकूण कारखान्यावर बोजा किती आहे कर्ज किती आहे सभासदाय देणे किती आहे इतर अनशकुरेड लोन किती आहे ही सगळी तिची बिरीज केली जाते आणि ते आपण साखर आयुक्तगड तसा प्रस्ताव आपण देणार आहे आणि मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेणार आणि त्या पद्धतीनं ते पुढं आपल्याला दे मंजूर देतात असं आम्ही काही चाळीस वर्ष पंचवीस वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष असं होत नाही तर ती मंत्री समिती त्याच्यावर निर्णय घेतात आणि यू एम यू ठराव झाल्यानंतर एक महिन्या दोन महिन्यात आम्ही तो प्रस्ताव साखरा आयुक्ताला सबमिट करू आणि साखरा आयुक्ताला सबमिट केल्यानंतर साखर आयुक्तांची शिफारस घेऊन तो स सरकार दरबारी प्रस्ताव जाईल राज्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशखाली एक मंत्री समिती कमिटी आहे त्यांच्या कमिटीला ह्याच्यातून शिफारस होऊन तो प्रस्ताव राज्य सरकारकडे जाई जाईल आणि राज्य सरकारचा माध्यमातून ती मान्यता मिळाल्यानंतर आज सहयोगी तत्वावर सरकार कारखान्यात येत असताना सगळ्या सभासदाचे अधिकार तसेच राहणार आहेत संचालक मंडळाची मिटिंग आपली दोन महिन्याला होणार आहे कारखान्याचे चेअरमन हे संचालक मंडळाची मिटिंग घेणार आहेत सभासदांचा लवकर ऊस आणणार आहे आणि आलेल्या आले ऊसाला आले चांगला दर देण्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचं नियोजन अतिशय योग्य पद्धतीने केलं ऐक्या